मित्रांनो, आज सकाळ सकाळ मला एकजण भेटला आणि म्हटला, मोहन भागवत काय म्हटले ऐकलं का? मी म्हणलं, काय म्हटले? मोहन भागवत रोज काहीतरी बोलत असतात, आज नवीन काय सांगितलं मोहन भागवत यांनी? तो म्हटला, मोहन भागवत म्हणाले, हिंदू नहीं रहेगा तो दुनिया नहीं रहेगी. मी म्हटलं, हिंदू जर नाही राहिला तर हे जग राहणार नाही, दुनिया राहणार नाही, म्हणजे नेमकं काय, याचा अर्थ काय? तो म्हटला, म्हणजे हिंदू धर्म जर नाही राहिला किंवा हिंदू धर्माला मानणारे लोक जर नाही राहिले किंवा अजून काय असेल ते, तर जगामध्ये कोणीही राहणार नाही किंवा हे जग चालणार नाही, असं काहीतरी त्यांना म्हणायचं असेल किंवा ही जगातील जी व्यवस्था आहे पृथ्वीवरची किमान ही राहणार नाही, असं त्यांना काहीतरी म्हणायचं आहे किंवा हिंदूशिवाय या जगाचं चालणार नाही असं काहीतरी त्यांना म्हणायचं आहे. मी म्हटलं, ठीक आहे, अरे मी हिंदू आहे, तू हिंदू आहेस आणि आपल्याला आपल्या धर्माचा अभिमान आहे, मला तर 100% अभिमान आहे, पण रियालिटी काय आहे, वास्तव काय आहे? आजपासून 3000 वर्षापूर्वी ना तू हिंदू होता ना मी हिंदू होतो. आजपासून 3000 वर्षापूर्वी ना कोणी हिंदू होता, ना कोणी मुस्लिम होतं, ना कोणी शीख होतं, ना कोणी ईसाई होतं, कोणताही धर्म नव्हता, ना कोणी बौद्ध होतं. 3000 वर्षापूर्वी कोणीही नव्हतं. आपण सर्व भटकंती करणारी माणसं होतो. कुठंतरी गाव वसाहती करून लोक राहायला लागली होती. आणि अजून एक 5-10 हजार वर्षापूर्वी जर केलं तर हे सगळे भटकंती करणारे होते. त्याच्या अगोदर आपण आदिमानव होतो. त्यावेळेस कोणता धर्म होता? त्यावेळेस कोणतीही जात नव्हती. ना हिंदूंचा देव अस्तित्वात होता त्यावेळेस, ना मुस्लिमांचा देव अस्तित्वात होता. तेव्हा सुद्धा जग सुरू होतं. म्हणजे ज्यावेळेस हिंदू धर्म नव्हता तेव्हाही जग चालू होतं. ज्यावेळेस इस्लाम नव्हता त्यावेळेस सुद्धा जग चालू होतं. ज्यावेळेस ख्रिश्चन धर्म नव्हता त्यावेळेस सुद्धा हे जग चालू होतं. आणि या जगाला कोणाच्या असण्याने नसण्याने काही सुद्धा फरक पडणार नाही. या अनंत विश्वाचा जर विचार केला, या अनंत विश्वाचा जर विचार केला, आपली, त्याला मी म्हटलं, अरे बाबा बघ, आपली पृथ्वी केवढी आहे. तू जन्मल्यापासून मरेपर्यंत संपूर्ण, आज तर एवढी मोठी साधनं झालेली आहेत, विमान आहे, हेलिकॉप्टर आहे, जेट आहे, काय आहे, इंटरनेट आहे. आणि तू जन्मल्यापासून मरेपर्यंत जरी ठरवलं की तुला या जगातील प्रत्येक ठिकाण पाहायचं आहे, प्रत्येक गाव पाहायचं आहे, आणि जवळपास 80% तर पाणी आहे, आणि एवढूसा या 20-22% काय पृष्ठभाग आहे, त्यातील प्रत्येक भाग जर तुला पाहायचं म्हटलं तर मरेपर्यंत पाहता येणार नाही, एवढी मोठी आपली पृथ्वी आहे. आणि या पृथ्वीसमोर एक धुळीचा कण, त्याचं काही अस्तित्व आहे का? या अनंत विश्वामध्ये ज्या पद्धतीने पृथ्वीसमोर एक धुळीचा कण, त्याचं काही अस्तित्व नाही, अगदी त्याच पद्धतीने या अनंत विश्वामध्ये आपली पृथ्वी म्हणजे एक धुळीचा कण आहे. अरबो नाही खरबो नाही पद्म काय असेल ते जिथं आकडेवारी संपते, एवढे ग्रह आहेत, एवढे तारे आहेत, एवढं हे विश्व एवढं अफाट आहे. आपण मनाने एका क्षणामध्ये अमेरिकेमध्ये जाऊ शकतो, मनाने आपण एका क्षणामध्ये मंगळावर जाऊ शकतो. जिथं आजचं विज्ञान तंत्रज्ञान जिथं जाऊ शकत नाही त्याच्या पलीकडे आपण मनाने जाऊ शकतो. परंतु हे अनंत विश्व एवढं मोठं आहे जिथपर्यंत आपण मनानेही जाऊ शकत नाहीत. जिथं मन सुद्धा स्तब्ध होतं, जिथं मन सुद्धा थांबतं, एवढं मोठं हे अफाट विश्व आहे. आणि एवढ्या या अफाट विश्वामध्ये आपल्या पृथ्वीचं अस्तित्व हे धुळीच्या कणा एवढं सुद्धा नाही. आणि या धुळीच्या कणावर एक क्षुल्लक माणूस आणि एक क्षुल्लक हे सगळे देव धर्म जात हे सगळं काल्पनिक कालओघामध्ये या 2-3 हजार वर्षामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि यामुळे जो तुझा जो अहंकार आहे हा एक माणसाचा अहंकार नाही म्हणता येणार, याला अज्ञान म्हणता येईल. या अज्ञानामध्ये मोहन भागवत सारखे लोक हे अज्ञानामध्ये जगत आहेत आणि या अहंकार या अज्ञानामधून येतो. मोहन भागवत त्याला म्हटलं, अरे बाबा ही व्यवस्था आहे, आज आपण भारतामध्ये राहतो, या जगामध्ये राहतो, धर्म आहेत, व्यवस्था निर्माण झालेली आहे आणि एक माणूस समाजशील प्राणी आहे. मग या व्यवस्थेमध्ये आपल्याला राहायचं असेल, जो प्रचलित धर्म आहे त्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने सुधारणा करता येतील, जे जे प्रचलित देव निर्माण झालेले आहेत मग तो देव कसा असला पाहिजे. तुकाराम महाराजांनी त्या देवाची व्याख्या केली, देवाची मांडणी केली. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. म्हणजे देव हवा तर तो नेमका कसा असायला हवा हे डिफाईन करण्याचं काम तुकाराम महाराजांनी केलं. धर्म हवा तर तो कसा असायला हवा हे डिफाईन करण्याचं काम तुकाराम महाराजांनी केलं. म्हणजे मानवी जीवन अधिक सुकर कसं बनवता येईल हे तुकाराम महाराजांनी केलं. परंतु मोहन भागवत सारख्या लोकांना ना हिंदू धर्माविषयी प्रेम आहे, कारण त्यांच्या धर्मग्रंथामध्ये कुठेही हिंदू शब्द नाही. आणि मग अशामध्ये मोहन भागवत 24 तास हिंदू हिंदू का करतात? कारण त्यांचं अज्ञान आहे आणि या अज्ञानाच्या पोटातून जो अहंकार निर्माण झालेला आहे आणि वर्णश्रेष्ठत्वाचा जो दर्प निर्माण झालेला आहे तो निघायला तयार नाही. आणि त्यामुळे फक्त त्यांच्या स्वजातीचं वर्चस्व हिंदूवर निर्माण व्हावं. लक्षात घ्या, mohanbhagwat यांच्या जातीचं वर्चस्व हिंदू धर्मावर निर्माण व्हावं. आताच एक तुला सांगतो, बघ लक्षात घे, आत्ताच तुला सांगतो, आपल्या धीरेंद्र शास्त्री जो पाखंडी आहे, भोंदू आहे, महाभोंदू आहे, त्याची जी हिंदू राष्ट्रासाठी जी यात्रा झाली उत्तर प्रदेशमध्ये झाली, दिल्लीपासून कुठपर्यंत ती झाली. आणि आजचीच घटना आहे उत्तर प्रदेशमध्ये, एक दलित हिंदू, खालच्या जातीतला हिंदू एका ठाकूराच्या वस्तीमध्ये म्हणजे उच्च जातीच्या वस्तीमध्ये भाजीपाला विकायला गेला, तर तिथल्या ठाकूर लोकांनी अगदी काठीने मारलं त्याला, व्हिडिओ बनवला त्याचा, तो सोशल मीडियावरती टाकला. म्हणजे या लोकांना, या उच्चवर्णीयांना ओबीसीचं जे ओबीसी हिंदू आहे, मराठा हिंदू आहे, कुणबी हिंदू आहे, यांच्याविषयी कसलंही प्रेम नाही, ममत्व नाही. आणि जो दलित हिंदू आहे त्याच्याबद्दल प्रेम असण्याचा तर काडी मात्रही संबंध नाही. आणि मग फक्त यांना हिंदू हिंदू म्हणून जर हिंदू जर नाही म्हटले ह्यांना, लक्षात घ्या, यांना जर हिंदू हिंदू जर नाही केलं, यांच्या जर अस्मिता जर जाग्या नाही केल्या, यांच्या अस्मितेला जर फुंकर नाही दिली, तर यांना मत कसं भेटेल, यांची सत्ता कशी येईल? आणि यांना फक्त सत्ता पाहिजे, वर्चस्व पाहिजे. धार्मिक वर्चस्व तर यांचं आहेच. आमचा मराठा समाज, कुणबी समाज, इतर माळी समाज, अजून कोणता ओबीसी मधील सर्व जाती, ह्या सगळ्या यांच्या उच्चवर्णीयांच्या धार्मिक गुलाम आहेतच. एवढंच नाही तर सांस्कृतिक गुलाम आहेत, शैक्षणिक गुलाम आहेत. कुठंतरी एक स्वातंत्र्याची एक झलक यांना पाहायला भेटली ती काही लोकांमुळे, छत्रपती शिवाजी महाराजांमुळे, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे एक स्वातंत्र्याची झलक पाहायला भेटली. परंतु परत पारतंत्र्याकडे वाटचाल सुरू आहे आणि यासाठी फार मोठं काम mohanbhagwat यांचं आहे. आणि हे काम अखंडितपणे, लक्षात ठेवा, अखंडितपणे त्यांना प्रोग्राम द्यावा लागतो, अखंडितपणे ही ज्योत त्यांना तेवत ठेवावी लागते. आणि यांचं धार्मिक वर्चस्व, सांस्कृतिक वर्चस्व हे काँग्रेसचं सरकार जरी असलं तरी सुद्धा त्यांचं वर्चस्व तितकंच आहे आणि सरकार कोणतंही असो तितकंच आहे. परंतु यांना तेवढ्यावर समाधान नाही, यांना राजकीय दृष्ट्या सुद्धा तुम्हाला गुलाम बनवायचं आहे. वर टॉपला, हेडवर, तुमच्या डोक्यावर त्यांनाच बसायचं आहे. आणि आज पूर्ण देश त्यांच्या ताब्यात आहे. आज एक हाती सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये आहे आणि तुम्ही आम्ही गुलाम आहोत. तू गुलाम आहेस, पण हे तुला कळणार नाही, तू ते मान्य करणार नाहीस. कारण बाबासाहेब आंबेडकर यांनी जरी असं म्हटलं असलं की गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल, परंतु असं अजिबात होणार नाही. कारण गुलामी एवढी रक्तात भिनलेली आहे. गुलामी म्हणजे आणि स्वातंत्र्य म्हणजे काय यातला फरक कळण्याची बुद्धी तुझ्यामध्ये अस्तित्वात राहिलेली नाही. त्यामुळे तू मोहन भागवतचा उदो उदो करणार कर, काही अडचण नाही. तुला गुलामीत आनंद आहे, तू गुलामीत जग, काही अडचण नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.